खुशखबर, खुशखबर, खुशखबर! तुमच्या आरोग्यासाठी आणि ताजेपणासाठी विघ्नेश फार्म व्हेजिटेबल कंपनी घेऊन आली आहे अनोखी सेवा, तेही अगदी होलसेल व रिटेल दरात. ह्या नवीन उपक्रमाची ओळख करून देताना आम्हाला खूप आनंद होत आहे. विघ्नेश फार्म तुम्हाला शुद्ध नैसर्गिक फार्म फ्रेश हायजेनिक पालेभाज्या, फळभाज्या आणि शुद्ध देशी दूध तुमच्या दारात अनुभवायला भेटेल. आम्ही दिलेला शब्द पाळतो, शुद्धतेची खात्री देतो. दुकानदारांना विशेष सवलत आणि थेट शॉप वर डिलिव्हरी. शेतकरी ते थेट ग्राहक, शुद्धतेची हमी, विश्वासाची खात्री. नारायणगाव आणि जुन्नरचे सुप्रसिद्ध व्यापारी विघ्नेश फार्म व्हेजिटेबल कंपनी, घरपोच सेवा उपलब्ध. आता तुम्हाला बाजारात जाण्याची गरज नाही, कारण आम्ही येतोय तुमच्यापर्यंत. विघ्नेश फार्म व्हेजिटेबल कंपनी, तुमच्या आरोग्याचा खरा साथीदार. संपर्क 8286295663 तसेच 9029051856. धन्यवाद.